शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीत तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही, राज्य शासनाचा निर्णय, महसूल विभागाकडून कार्यपद्धती प्रसिद्ध. ज्यांची नावे इतर हक्कात नोंदवून तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार असा शेरा मारला गेला होता, त्यांची नावे आता इतर हक्कातून काढून थेट 7/12 उतार्यावरील कब्जेदार सदरी नोंदवली जातील. रावणाची लंका अहंकारामुळे जळाली, एकाधिकारशाही मोडून काढणार, नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदेंचे भाजपला आव्हान. त्यांच्या नाराजी नाट्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केल्यामुळे त्यांनी भाजपवर तर टीका केली नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सोलापूर जिल्ह्यात खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला जानेवारीत, गाळासाठी तलावातील पाणी आटण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यात पूर आणि अतिवृष्टीने खरडून गेलेल्या जमिनीला बातीला भराव घालण्यासाठी जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार असून तलावातील पाणी आटल्यानंतरच गाळ उपसा करता येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना यंदाच्या रब्बी आणि उन्हाळी हंगामातील पिकांसाठी मुकावे लागेल. 10वी पास वित्तमंत्र्यांमुळे महाराष्ट्राची विल्हेवाट, अंजली दमानिया यांची अजित पवारांवर घणाघाती टीका, शीतल तेजवानीच्या व्यवहाराच्या चौकशीची मागणी केली. बिबट्यांच्या जन्मनियंत्रणासाठी केंद्राचा पायलट प्रकल्प मंजूर, आमदार अमोल खताळ यांची माहिती. 5 मादी बिबट्यांवर अभ्यासासाठी मान्यता. राज्यात डिसेंबर जानेवारीत देखील थंडीची हुडहुडी, तीव्र शीतलहरी येणार. 4 दिवस पावसाचाही हवामान तज्ज्ञांचा अंदाज. राज्यात यावर्षी हिवाळी सर्वसाधारणपणे सरासरीपेक्षा जास्त थंड राहील, पण अधूनमधून अचानक पावसाच्या सरी देखील कोसळतील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. शनिवारी तारीख 22 पासून यंदा थंडी काहीसा ब्रेक घेणार असून डिसेंबर जानेवारीमध्ये पॉवरफुल एंट्री करेल. 5 महिन्यात हळदीची 80,000 टन निर्यात, निर्यातीची गती वाढल्यामुळे दरात देखील वाढ झाली. गेल्या 15 ते 20 दिवसांपूर्वी निर्यात होणाऱ्या हळदीचे दर वाहनानुसार प्रति किलोला 120 ते 140 रुपये असे दर होते. जगभरातील बाजारपेठेत हळदीची मागणी वाढली आणि त्यामुळे दरात प्रति किलोमध्ये 20 रुपयांची वाढ झाल्याचं दिसतंय. तुम्ही जर काट मारली तर मीही काट मारणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची धमकी. म्हणाले, माझ्याकडे बजेट आहे, मी वाढप्या म्हणून आलोय, ताटात किती घ्यायचं ते पहा. महत्त्वाचे खाते आमच्याकडे असल्यामुळे निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. जुन्या बटाट्याचे दर कडाडले, पावसामुळे नव्या पिकाचे नुकसान झाल्याचा फटका. नवीन बटाट्याची कमतरता आणि जुन्या बटाट्याच्या दरातील वाढ यामुळे किरकोळ बाजारात चांगल्या प्रतीचा बटाटा सध्या 40 ते 45 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय. 16 बिबटे पकडूनही दहशत कायम, पिंपरखेड जांबूत परिसरातील स्थिती, हल्ले सुरू, सुरक्षितता कधी मिळणार शेतकऱ्यांचा सवाल. दिनांक 12 ऑक्टोबर रोजी एका चिमुकलीच्या बळीनंतर बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी वन विभागाने युद्धपातळीवर मोहीम हाती घेतली. त्यात आजपर्यंत तब्बल 16 बिबट्यांना जेरबंद करण्यात आले. तसेच एका नरभक्षक बिबट्याला देखील ठार करण्यात आले.
दूध उत्पादनात विदर्भ माघारला. अमरावती 6.25 तर नागपूर विभागात 7.44 लाख मेट्रिक टन उत्पादन. विदर्भात दुग्धोत्पादन वनवाढीसाठी ठोस उपाययोजना हव्यात असा सूर शेतकऱ्यांमधून उमटल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांसाठी pik vima योजना कागदावरच. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल. नुकसानभरपाई नाही, उत्पादनांमध्ये लक्षणीय प्रमाणात घट. थंडीमुळे दूध उत्पादनावर परिणाम होतोय. पशुपालक आर्थिक संकटात, जनावरांची काळजी घेणे आवश्यक. लाड सावंगी परिसरात मोसंबीचे दर कोसळल्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा संकट. किलोला मिळतोय केवळ 10 ते 15 रुपयांचा दर, उत्पादकांना दुहेरी फटका. हिंगोलीच्या संत नामदेव हळद मार्केटमध्ये मोठी तेजी, शेतकऱ्यांना दिलासा. सलग घसरणीनंतर क्विंटल मागे 400 ते 500 रुपयांची वाढ, उत्पादन धोका वाढलाय. केळीला प्रति किलो केवळ 2 ते 3 रुपयांचा भाव. केळीचे दर घसरल्यामुळे शेतकरी अडचणीत. गेल्या 3 ते 4 वर्षांमधील सर्वात कमी दर. नाशिक जिल्ह्यात नुकसानीचे 903 कोटी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. डॉक्टर प्रवीण गेडाम यांची माहिती. ॲग्रीस्टॅक नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना. केवळ 5च बिबट्यांच्या नसबंदीला परवानगी. बिबट्या नियंत्रणाची सरकारची डरकाळी फुसकी. बिबट्यांची पैदास फक्त जंगलातच नव्हे तर ऊस, कापूस आणि द्राक्षांच्या शेतांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. ही पिके 8 ते 9 महिने शेतात उभी राहतात, त्यामुळे बिबट्यांना आश्रय आणि खाद्य मिळत आहे. जुन्नर वन विभागात 2000हून अधिक बिबटे असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा दरामध्ये घसरण सुरू, शेतकरी संकटात. उन्हाळ कांद्याला सरासरी 1150 तर लाल कांदा 1350 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकरी ओळखपत्र दुरुस्ती आता तलाट्याकडे. दक्षिण सोलापूरमधील 45,000 शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी. ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी CSC केंद्रात केली जाते. ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्राची दुरुस्ती, नवीन शेतजमीन जोडणी तलाठी कार्यालयात केले जाते. ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्रासाठी मंजुरी तलाठी आणि तहसील कार्यालयात मिळते. शेतकऱ्यांचा विजय. नाशिकमधील 753 एकर क्षेत्रावरील ग्रीनफील्ड योजना अखेर रद्द. नाशिक मखमलाबाद शिवारात प्रस्तावित असलेल्या 753 एकर क्षेत्रावरील ग्रीनफील्ड नगरपालिका योजना वेळेत प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे शासनाने रद्द ठरवली. यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या जमीन वापरावरचे निर्बंध हटलेले आहेत. अस्थिरतेमुळे पपई रोपांच्या दरात घसरण. सध्या 15 नंबर वाणाची पपई रोपे 9 ते 12 रुपये या दरात पोच मिळत आहेत. या रोपांची मागणी अधिक प्रमाणात असते. जुन्नर भागातील बिबट्यांच्या वर्तनात बदल दिसू लागलाय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर परिसरात बिबट्यांच्या संख्येत झपाट्याने वाढ झाली. या बिबट्यांच्या वागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला असल्याचं वनविभागाच्या अभ्यासातून उघड झालंय. या बिबट्यांमध्ये कुठेही वर्चस्वाची लढाई, संघर्ष, भांडणे होत नसल्याचं निरीक्षण वनविभागातील अधिकारी आणि अभ्यासकांनी नोंदवलेलं आहे. युजर ID अभावी सोयाबीन खरेदी ठप्प. तांत्रिक अडचणींचा नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना फटका.
राज्यात पारा आणखीन घसरणार, अनेक जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात घट. वातावरणातील ओलावा, वाऱ्याची दिशा आणि रात्री ढगाळ वातावरणामुळे किमान तापमान 1 ते 2 डिग्रीने वाढ दिसून येत आहे. राज्यातील 49 साखर कारखान्यांची धुराडी आर्थिक अडचणींमुळे थंडच, विस्तारीकरणाची ही समस्या. 20 दिवसात 150 साखर कारखान्यांनी केले 1.25 कोटी टन गाळप. सोलापूर जिल्ह्यात महापूर येऊन 2.25 महिने उलटले तरी नदीकाठ सरकारच्या मदतीपासून वंचित. शेतीचा वीज पुरवठा अद्याप खंडित. पावसात पिकासह शेतातील माती खरडून गेली. ई पीक पाहणी शेतमालाची नोंदत नाही. राज्य शासनाने सुरू केलेल्या ई पीक पाहणी प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणी, सातबाऱ्यावर पिकाची नोंद न होणे, सतत सर्व्हर डाऊन राहणे यामुळे शेतकऱ्यांचे मोठे हाल सुरू आहेत. उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, अन्यथा रस्त्यावर उतरून लढा, रविकांत तुपकर यांचा इशारा. आज देशातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली, याला सरकारचे धोरण जबाबदार आहे. सरकारचे धोरण म्हणजे शेतकऱ्यांचे मरण. सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी पुन्हा आंदोलन करावे लागेल. बटाट्याचे क्षेत्र वाढून देखील पीक विम्यात समावेश नाही. राज्यात अलीकडच्या काही वर्षांपासून बटाट्याचे क्षेत्र वाढत आहे. राज्यातील साधारण 10 ते 12 जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी बटाट्याचं उत्पादन घेतलं जात आहे आणि असं असताना देखील या पिकाचा पंतप्रधान पीक विमा योजनेत समावेश नाही. भेसळयुक्त तुपापासून बनवले 20 कोटी लाडू. तिरुमला तिरुपती देवस्थानमच्या माजी अध्यक्षांची चौकशीत कबुली. 5 वर्षात 68 लाख किलो तूप वापरले. तिरुमला मंदिरात दररोज 3.5 लाखांहून अधिक भाविकांना लाडू प्रसाद देण्यात येतोय. ही परंपरा 1715 पासून सुरू आहे. प्रयोगशाळेच्या अहवालात लाडूंमध्ये भेसळ असल्याचं उघड झाल्यानंतर देखील उत्तराखंडच्या कंपनीकडून तुपाची खरेदी का सुरू ठेवली असा प्रश्न SITचे रेड्डी यांना विचारलेला आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.